कल्पना चावला, माझा आणि कल्पना चावलांच्या आईवडिलांशी, त्या घराण्याशी खूप जवळचं नातं आहे. आपण जे युवा संस्कार शिबिर घेतो घारेवाडीला, तिथं पापाजी त्यांची कल्पना चावलांचे आई वडील 2-3दा येऊन गेले. मी पुण्यात उपायुक्त असताना कल्पना चावलांचे वडील माझ्या घरी यायचे. त्यांची टायरची फॅक्टरी होती. त्या फॅक्टरीचं काही साहित्य घ्यायचं असलं तर ते पुण्यात यायचे, माझ्या घरी 3-4 दिवस राहायचे आणि जायचे. माझी चिमुरडी पोरं लहान होती, त्यांना सांगा, माझी चिमुरडी पोरं लहान होती, ती पापाजींच्या खोलीत राहायची, दोघं मिळून तिथं झोपायची. रात्रभर माझी पोरगी प्रश्न विचारायची की कशी होती मॉन्टू दिदी, कशी होती कल्पना, कशी होती. तिला 5व्या वर्षी कळालं होतं की मला कोण व्हायचं. अख्खं कुटुंब उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्या वेळेला गच्चीवर झोपायचं, आकाशामध्ये यान जायचं, विमान जायचं, रॉकेटचा धूर दिसायचा. आणि मग कल्पनानं आपलं करिअर निश्चित केलं की मला अवकाशामध्ये झेप घ्यायचे, भरारी घ्यायची. तिचं स्वप्न सुरू झालं. अभ्यासाच्या खोलीमध्ये सुद्धा तिचं जे टेबल होतं त्या टेबलच्या काचेच्या खाली सुद्धा तिनं रॉकेट आणि विमानाची चित्र लावलेली होती. समोर भिंतीवर अभ्यासाच्या खोलीमध्ये विमान आणि रॉकेट, कारण टार्गेट निश्चित झालं होतं, मला भरारी घ्यायची आहे, माझं स्वप्न अवकाशामध्ये जायचं. ती एरोनॉटिक्स इंजिनिअरिंगची पदवी पूर्ण केली. 5व्या वर्षी समजलं होतं की माझा जन्म त्यासाठी. अमेरिकेला पोहोचली इंजिनियर झाल्यानंतर जॉन पिरे नावाच्या तरुणाबरोबर विमान उडवायला शिकली. अंतराळवीराची परीक्षा होती, त्याची बुद्धिमत्तेची परीक्षा तिने पास केली. दुसरी अंतराळामध्ये जाण्यासाठी दुसरी परीक्षा असते, ती धैर्याची असते, ती पराक्रमाची असते. घाबरणारं अंतराळामध्ये जाऊ शकत नाही. पालीला घाबरणारं, कॉक्रोचला घाबरणारं, ब्रेक लागला की ओरडणारं नाही जाऊ शकत. धैर्याची परीक्षा कोणती असते की तुम्हाला एका खोलीमध्ये बंद करण्यात येतं, समोरून प्रखर प्रकाश डोळ्यावर, कानावर कानठळ्या वाजवणारा आवाज, मृत्यूचा क्षण त्या खोलीमध्ये तुमच्या समोर उभा करण्यात येतो आणि नंतर मृत्यूच्या क्षणाला तुम्हाला प्रश्न विचारला जातो. म्हणजे मृत्यूच्या क्षणाला सुद्धा ज्याचं मन विचलित होत नाही तो असतो पराक्रमी, तो असतो धैर्यवान. त्या परीक्षेमध्ये कल्पना पास झाली. पहिल्यांदा ती अवकाशामध्ये गेली. 9 वर्ष देश सोडून झाला होता. तिचं यान अवकाशामध्ये होतं, पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालत होतं आणि तिला भारताची आठवण आली, तिला देश बघायचा होता. आता आपण बघतो आहोत सुनीता विल्यम्स, थोडासा प्रॉब्लेम झालाय, अन्न वर जायला तयार नाही सॅटेलाइटमध्ये, अख्खं जग प्रयत्न करत आहे तिच्यासाठी. ती त्या अवकाशामध्ये असताना कल्पनाला आठवण आली देशाची आणि तिने कॅप्टन साहेबांना सांगितले, कॅप्टन साहेब, भारताच्या कक्षेच्या वर आपलं यान आलं की मला माझा देश बघायचा, मला देश मला दाखवा. भारताच्या कक्षेच्या वर हजारो किलोमीटरवर ज्यावेळेस सॅटेलाइट आलं, कॅप्टन साहेबांनी म्हणतो कल्पना चावलाला बोलवलं, दाखवलं, बघ बघ देश आपला, बघ देश. आणि ती देश बघत होती. त्या कॉम्प्युटरच्या पडद्यावर चेंडूच्या आकाराची पृथ्वी, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र याच्यामधून वर गेलेला तो द्वीपकल्प. आणि तिनं नुकताच एक चित्रपट बघितला होता आणि त्या चित्रपटातलं एक गीत तिच्या मनामध्ये, तिथं डोळ्यामध्ये पाणी आणि ते गीत म्हणत होते, ए दुनिया एक दुल्हन दुल्हन एक माथे की बिंदिया ये मेरा.
I love माय वतन मेरा इंडिया या शब्दाचा अर्थ बाळांनो असा आहे की I never delay in action. मी माझ्या कृतीमध्ये कधी उशीर करत नाही. मी विचार ऐकला, माझं जीवन घडण्यासाठी तुम्ही अंमलात आणणार आहे. मी कृतीमध्ये उशीर करत नाही. त्याला म्हणायचं की इंडियन आम्ही ते आहोत आणि आपल्याला ते करायचं आहे. आपल्याला तो इंडियन नाही व्हायचं. भारत माझा कधी कधी देश आहे. आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस, माझ्या प्रांताचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझा देश माझा खाऊ आहे. खाऊन खाऊन संपणार आहे. संपल्यानंतर फाटतील, एकमेकांना लुटतील, पुन्हा नवे साम्राज्यवादी येतील, पुन्हा गांधी टिळक उभे राहतील, त्यांचे पुतळे उभे राहतील, खुर्च्यावर बगळे बसतील, पुन्हा आम्ही एक होऊ, एक होऊन नारा देऊ, हम सब एक है, हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू शीख भाई भाई, हिंदू ईसाई भाई भाई, हिंदू जैन भाई भाई, जमलंच कधी तर हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई. मी आरशासमोर उभा राहतो, माझा मलाच नमस्कार करतो. मला फक्त माझ्याच स्वप्नांची तहान आहे, म्हणूनच माझा देश महान आहे. तेव्हा माझ्या जातीचा जय जयकार असो, माझ्या धर्माचा जय जयकार असो, माझ्या प्रांताचा जय जयकार असो, माझ्या प्रांताचा जय जयकार असो, आणि जमलंच कधी तर माझ्या देशाचा जय जयकार असो. देश लास्ट, तिला तिथं देश आठवतो आहे. I never delay in action. दुसऱ्या वेळेला कल्पना अवकाशामध्ये पोहोचली. 35 मिनिटाचा अवकाश होता. अख्खी पृथ्वी तिची वाट बघत होतो. नासा, इस्रो, तिच्या गावातल्या मैत्रिणी, तिचे सगळे नातेवाईक ते बघत होते, पण येऊ शकली नाही. 35 मिनिटाचा अवकाश तिचं यान अवकाशामध्ये फुटलं. पापाशी माझ्या पोरीला सांगत होते की तिच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाला मी अमेरिकेमध्ये पोहोचलो. हजारो तरुण त्या 7 टेकडीच्या पायथ्याशी माझ्या पोरीला श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष उपस्थित होते. श्रद्धांजलीचा कार्यक्रम सुरू होता आणि त्या हजारो तरुणांच्या मध्ये कोपऱ्यात 200-250 तरुणांची फौज धाय मुलकून रडत होती. कार्यक्रम संपला आणि आम्ही आई बाबा मॉन्टू दी कल्पना चावलाचे आई बाबा म्हणून आम्ही त्या रडणाऱ्या मुलांच्या त्या थव्यापर्यंत पोहोचलो आणि त्या पोरांना प्रश्न विचारला की बाळांनो रडता का? त्या पोराने उत्तर दिले की आम्ही सगळे अनाथ आहोत. गेले 9 वर्ष मॉन्टू दिदी आमचा सांभाळ करते, आज गेली, आम्ही आज खरे अनाथ झालो. कल्पनाचे पापा माझ्या पोरीला सांगत होते, बाप कसा असतो, माझ्या पोरीनं मला मोठं कसं केलं. घरी गेल्यानंतर पोरीची दौलत बघत होते. काय होतं घरी गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की घरी गेल्यानंतर दौलत काय होती. फक्त 3 ड्रेस, अखंड आयुष्यभर 3च ड्रेस ती वापरत होती कल्पना. एक वडील आपल्या पोरीची दौलत सांगत होते. कधीच चेहऱ्यावर सौंदर्य प्रसाधनं नाही वापरली. सौंदर्य प्रसाधनाचे सगळे पैसे भारतात असताना सुद्धा आणि तिकडं असताना सुद्धा ती अनाथाश्रमाला पाठवायची. एक चप्पल 12 वर्ष वापरायची. पण या वेळेला दुसऱ्या वेळेला जात असताना पापाजी सांगत होते की माझी पोरगी माझ्यापेक्षा किती मोठी होती.
कारण बाप समजायचा असला तर पोरगी व्हावं लागतं आणि आई समजायची असलं तर पोरगा व्हावं लागतं. मी प्राचार्य होतो ग्रामसेवक ट्रेनिंग सेंटरला. माझा एक मित्र आला, मला म्हणलं का इंद्रिया तिसरी पोरगी झाली. म्हटलं बरं झालं, मडा अर्धा तास जमिनीवर राहील. कार्टा असलं की म्हणते म्हाताऱ्याला उचला, लई ताप दिलाय, कशाला ठेवलंय. पण भाऊकी म्हणते थांबा, लेक यायचे, लेकीपर्यंत मड ठेवलं जातं बापाचं. कारण लेक असणं म्हणजे लय मोठं पुण्य असणं. एखाद्या बापाला 4 पोरी असल्या, 3 पोरी दुःखाच्या घरी नांदत असल्या आणि एक पोरगी सुखाच्या, 3 पोरी सुखाच्या घरी नांदत असल्या आणि एक पोरगी दुःखाच्या घरी नांदत असली तर बाप नावाची वस्तू ज्या पोरी सुखाच्या घरी नांदतात ना तिकडे जात नाही. पण जिला एक दुःखामध्ये तिच्या घरी आठवड्यात एकदा लाचारासारखं जाऊन आल्याशिवाय राहत नाही तिच्या सुखासाठी. पापाजी सांगत होते की माझी पोरगी दुसऱ्या वेळेला अवकाशामध्ये जात असताना तिला नीतीचा करार कळाला होता. परत येणं होणार नाही तिला कळाला होता नीतीचा करार. म्हणून उड्डाणाच्या अगोदर 3 दिवस तिच्या खात्यावर लाखो डॉलर शिल्लक होते. पण उड्डाणाच्या आदल्या दिवशी माझ्या पोरीनं लाखो डॉलर्स अमेरिकेच्या त्या सगळ्या अनाथाश्रमाला वाटून टाकले होते. $0 रक्कम तिच्या खात्यावर होती. माझी पोरगी माझ्यापेक्षा खूप मोठी होती, वय वर्ष 38.